मित्रांनो नमस्कार. आज आपण एका उद्योन्मुख क्रिकेटपटूची माहिती घेणार आहोत, ज्याने अवघ्या 17व्या वर्षी IPL मध्ये पदार्पण करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तो म्हणजे आयुष म्हात्रे. आयुष म्हात्रे याचा जन्म 2007 रोजी महाराष्ट्रातील विरार शहरात झाला. उजव्या हाताचा आक्रमक फलंदाज आणि पार्ट टाइम ऑफ ब्रेक गोलंदाज म्हणून तो ओळखला जातो. त्याची क्रिकेट कारकीर्द लहान वयातच सुरू झाली आणि स्थानिक क्रिकेटमधून प्रगती करत करत तो मुंबई संघापर्यंत पोहोचला. 2024-25च्या विजय हजारे ट्रॉफीमध्ये आयुष म्हात्रेने मुंबईकडून उत्कृष्ट कामगिरी केली. फक्त 7 महिन्यांत त्याने 458 धावा केल्या, ज्यामध्ये नागालँड विरुद्ध 117 चेंडूंमध्ये 181 धावांची खेळी सर्वात लक्षवेधी ठरली. या खेळीने तो लिस्ट ए क्रिकेटमध्ये 150 पेक्षा अधिक धावा करणारा सर्वात तरुण खेळाडू बनला. अशा कामगिरीनंतर IPL 2025 मध्ये चेन्नई सुपर किंग्जने त्याच्यावर विश्वास ठेवला. CSKच्या मुख्य फलंदाज ऋतुराज गायकवाडला दुखापत झाल्यानंतर आयुषला स्क्वॉडमध्ये स्थान मिळालं. त्याने मुंबई इंडियन्स विरुद्ध आपल्या पहिल्याच सामन्यात 7 चेंडूंमध्ये 22 धावा करत उत्तम सुरुवात केली. आयुष म्हात्रेची फलंदाजी शैली ही आक्रमक असून तो पॉवर प्ले दरम्यान झटपट धावा करण्यास सक्षम आहे. त्याचं फुटवर्क, स्ट्राईक रोटेशन आणि बॉलवर टायमिंग यामुळे तो एक भरोसेमंद टॉप ऑर्डर फलंदाज ठरू शकतो. त्याने याआधी अंडर 19 आणि मुंबई संघासाठी सातत्यपूर्ण कामगिरी केली आहे. आयुष म्हात्रेला अजून बराच अनुभव घ्यायचा आहे, मात्र सुरुवात नक्कीच प्रभावी आहे. CSK सारख्या अनुभवी संघात त्याला वरिष्ठ खेळाडूंबरोबर खेळाची संधी मिळत आहे, जी त्याच्या करिअरसाठी अत्यंत महत्त्वाची ठरेल. तर मित्रांनो, हा होता आयुष म्हात्रे, विरारहून IPL पर्यंतचा प्रवास करणारा एक आशावादक युवा क्रिकेटपटू. त्याची कारकीर्द आता सुरू झाली आहे आणि भविष्यात तो भारतीय संघासाठीही विचारात येऊ शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच क्रिकेटमधील नवोदित खेळाडूंच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.